पुलवामा हल्ल्यात शहीद जवानांच्या कुटुंबियांना विशाल जुन्नर पतपेढीने मदतीचा हात दिलाय. काश्मीरमधील पुलवामा येथे दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना विशाल जुन्नर सहकारी पतपेढी मर्यादित संस्थेने मदतीचा हात पुढे केला आहे. विशाल जुन्नर सहकारी पतपेढीने राज्यातील आपल्या एकूण 38 शाखा मिळून संस्थेतील 234 कर्मचारी वर्गाने व त्यांच्या दैनंदिन ठेव प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन सर्वांनी आपले एक दिवसाचे वेतन एकत्रित करून ती रक्कम शहीद नितीन शिवाजी राठोड व शहीद संजय भिकमसिंग राजपूत या दोनही जवानांच्या कुटुंबियांना दिली आहे. विशाल जुन्नर संस्थेच्या मुंबईतील भायखळा येथील मुख्यालयात हा कार्यक्रम झाला. या प्रसंगी संस्थेचे कार्यलक्षी संचालक किसन खांडगे, उपाध्यक्ष सुभाष वाबळे, विष्णू शेठ सोनवणे, मंगेश गाढवे, अनिल वराडी, सहाय्यक महाव्यवस्थापक बबन भैये यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी शहीदांच्या कुटुंबियांनी विशाल जुन्नर सहकारी पतपेढीमधील सर्व कर्मचारी व दैनंदिन प्रतिनिधी यांचे आभार मानले. यावेळी पुलवामा येथील हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी पाठवलेली ही दृश्य पाहूयात.
14 फेब्रुवारी 2019 मध्ये भारताच्या जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात CRPFचा ताफा जम्मूहून श्रीनगरकडे जात असताना अवंतीपुरातील गोरीपाडा येथे या ताफ्याला लक्ष्य करण्यात आलं. या ताफ्यामध्ये 70 वाहनं होती भारताची आणि 2500 जवान व अधिकारी या वाहनांमध्ये होते. या ताफ्यात 200 किलो RDX स्फोटकांनी भरलेली जीप धडकून हा स्फोट झाला. ही स्फोट जैश ए मोहम्मद या अतिरेकी दहशतवादी संघटनेने घडवून आणला आणि या स्फोटात भारताचे जवळजवळ 40 जवान शहीद झाले. आणि या 40 जवानांमध्ये आपल्या महाराष्ट्रातले बुलढाण्यातले कैलासवासी नितीन शिवाजी राठोड आणि संजय भिकमसिंह राजपूत हे दोन जवान शहीद झाले. तर आपण सर्वांच्या वतीने प्रथम या 40 जवानांना श्रद्धांजली. महाराष्ट्राचे जे दोन सुपुत्र शहीद झालेले आहेत त्यापैकी कैलासवासी नितीन शिवाजी राठोड हे बटालियन 3 मध्ये रुजू होते. त्यांचं वय 36, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चोरपांगरा गोवर्धन नगरचे प्रमुख सुपुत्र होते आणि हे केंद्रीय राखीव पोलीस दलात 2006 साली भरती झाले. लहानपणापासूनच सैन्यात भरती होण्याची त्यांची प्रबळ इच्छा होती.
काही दिवसांपूर्वी 50 दिवसांची सुट्टी आटोपून आपल्या कर्तव्यावर रुजू होण्यासाठी आपल्या बटालियन 3 मध्ये जम्मू येथे रुजू झाले होते. तेथूनच सर्व बटालियन जम्मू येथून श्रीनगर राष्ट्रीय महामार्गाने केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या 70 वाहनांच्या ताफ्यात जात असताना त्या वाहनात नितीन राठोड होते. त्याच वाहनावर स्फोटकांनी भरलेली जीप धडकून सैन्याची बस वाहन स्फोटकांनी उडवून दिली. या शक्तिशाली स्फोटात सदर बस उद्ध्वस्त झाली. यामध्ये जवान नितीश आणि संजय राजपूत यांना वीरमरण आले. हुतात्मा नितीन शिवाजी राठोड यांच्या मागे पत्नी श्रीमती वंदना राठोड, मुलगा जीवित राठोड वय 10 वर्ष, मुलगी जीविका राठोड वय 5 वर्ष, वडील श्री शिवाजी राठोड, आई सौ सावित्रीबाई राठोड, भाऊ श्री प्रवीण राठोड, 2 बहिणी गीता आणि योगिता असा परिवार आहे. खोरपांगरा गोवर्धन नगर हे फक्त 800 लोकसंख्या वस्ती असलेले गाव आहे. या गावातील 30 जवान सध्या देशसेवेत रुजू आहेत. या गावात बालवयापासून देशभक्ती अतोनात भरलेली असून सध्या येथील युवक देशभक्तीसाठी आपले जीवन समर्पित करणार असल्याच्या भावना व्यक्त करत आहेत. दुसरे जे शहीद झालेले जवान आहेत संजय विक्रमसिंह राजपूत वय वर्ष 40 वर्ष, हे सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातीलच मलकापूरमध्ये राहणारे आहेत. ते सुद्धा शहरातील लखानी प्लॉट विवेकानंद आश्रम माता महाकाली नगरमध्ये ते राहत होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, 2 भाऊ असा मोठा परिवार. त्यांच्यावर झालेल्या या हल्ल्याच्या विरोधात सर्वत्र तीव्र भावना प्रकट होत असून गावावर शोककळा पसरलेली आहे. तर भारतातून विशेषतः महाराष्ट्रातून जो मदतीचा ओघ यांच्यासाठी सुरू आहे त्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून संस्थेचे कर्मचारी, दैनंदिनचे प्रतिनिधी यांच्या मार्फत फुल ना फुलाची पाकळी म्हणून कर्मचाऱ्यांच्या वेतनातून एक दिवसाचा पगार कपात करून त्यांना मदत करण्याचं ठरवलं होतं आणि सदर धनादेश त्यांच्या गावीच जाऊन देण्याचंही नक्की झालं होतं. परंतु परवा फोन केल्यानुसार तेच लोक इकडे दादरला येणार असल्याचं असं कळल्यामुळे ते कॅन्सल करून आपण हा कार्यक्रम अगदी घाईमध्ये इथे आयोजित केलेला आहे. त्यामुळे सदरचे दोन्हीही वीरपुत्रांच्या पत्नींना प्रत्येकी 1-1 लाखाचा धनादेश कर्मचाऱ्यांच्या वतीने संचालक आणि सगळ्यांच्या हस्ते देण्याचं मी घोषित करतो.